बिग बॉसच्या घरात रील स्टार सूरज चव्हाणची एंट्री. सदस्य क्रमांक सोळावा हा सूरज चव्हाण असणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये. चिपळूणमधील एस बी फिटनेसचे मालक आणि शरीरसौष्ठवपटू सुहास भोसले यांचे निधन झालेले आहे. श्रावणामध्ये चिपळूण आगारातर्फे चिपळूण ते मार्लेश्वर ही जादा बस सोडण्यात येणार आहे. वरिष्ठ नागरिकांसाठी फ्रीमध्ये असेल आणि प महिलांना पन्नास टक्के त्यामध्ये सवलत असू शकते. चिपळूण तालुका उबाठा सचिवपदी प्रसाद लाड यांची नियुक्ती झालेली आहे. पक्ष संघटनेतील कामाची दखल घेत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांची पक्षाच्या चिपळूण तालुका सचिवपदी निवड केलेली आहे. दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेमार्फत मोफत प्रशिक्षण व हमखास नोकरी प्रशिक्षण कार्यक्रम राबवलेला आहे. तर गरजू युवक युवतींनी याचा लाभ घ्यावा. हे प्रत्येक दहावी बारावी पास पदवीधर तीन महिन्याचा मोफत कोर्स आहे आणि त्यातून तुम्हाला रोजगार मिळू शकतो. जिल्हा कौशल्य समन्वयक जे आहेत त्यांच्याकडे त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे या कोर्ससाठी आणि रोजगारासाठी, जेणेकरून तुम्हाला संधी मिळेल.